ओल्या दुष्काळाच्या सावटाखाली बार्शीचा बळीराजा, नेत्यांचा धीर पण शासनाच्या मदतीकडे डोळे. बार्शी तालुक्यावर अतिवृष्टीचं संकट कोसळलं असून ओल्या दुष्काळाचं सावट गडद झालं आहे. तालुक्यात अशी एकही नदी शिल्लक नाही जी दुथडी भरून वाहत नाही. नाले, नद्या, तलाव, छोटे मोठे प्रकल्प, पाझर तलाव, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे सगळं काही तुडुंब भरून ओसंडून वाहत आहे. जमिनीने पाण्याचा थेंबही पचवायची क्षमता गमावली आहे. शेतात पिकं बुडून गेलीत, घराघरात पाणी शिरलंय आणि बळीराजाची स्वप्न पावसाच्या तडाख्यात चिरडून निघाली आहेत. अशा अडचणीच्या काळात शेतकरी जरी निराशेच्या गर्तेत सापडला असला तरी त्याच्या पाठीशी आजीमाजी नेते मंडळी आधाराचा हात ठेवताना दिसत आहेत. आमदार दिलीप सोपल गावोगाव फिरत शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेत आहेत. त्यांनी स्पष्ट शब्दात सरकारला हाक दिली आहे. बळीराजाच्या भावनांचा विचार करून शासनाने भरीव मदत करावी. हा प्रश्न केवळ आर्थिक नाही तर अस्तित्वाचा आहे. माजी आमदार राजेंद्र राऊत यांनीही शेतकऱ्यांना धीर देत सांगितलं, शासनाच्या वतीने जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करू. तर खासदार ओमराजे निंबाळकर यांनी वैरागसह गावोगाव भेट देत शेतकऱ्यांना धीर दिला. मात्र शासनावर त्यांनी जोरदार टीका केली. शेतकऱ्यांना मिळणारी मदत पूर्वीपेक्षा आता खूपच कमी झाली आहे. आज दिली जाणारी आर्थिक मदत ही बळीराजाच्या जखमा भरायला नव्हे तर त्याची चेष्टा करायला पुरेशी आहे. आज बार्शीचा शेतकरी एकीकडे पावसाच्या तडाख्यात हवालदिल झालेला आहे, तर दुसरीकडे नेत्यांच्या पाठिंब्यामुळे त्याला अजूनही थोडासा आधार मिळतोय. पण खरी जीवनदायिनी मदत शासनाकडूनच यायची आहे. तीही वेळेवर आणि भरीव मिळाली तरच बळीराजाच्या डोळ्यात पुन्हा आशेचा किरण दिसेल.
वीसीमध्ये मंदिरामध्ये पाणी पूर्ण गावाला वेढा टाकला होता. जे लोक रात्री दवाखान्यात जायचं, कोणाचं स्थलांतर करून वरच्या वस्ती राहायला गेले, तरी ह्या शासनाने ह्याचा विचार करावा.
बार्शी तालुका पूर्ण फळपिकासाठी, द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे. द्राक्षामध्ये गर्भधारणेचा काडीची परिपक्वता होण्यासाठी एप्रिल महिन्यात जी छाटणी होती तिथून दोन महिन्यापर्यंत त्याचा गर्भधारणेचा काळ असतो. पंधरा मे पासून जे आजपर्यंत पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस आहे, त्याचा गर्भधारणा झालेली नाही. इथून पुढे होणाऱ्या ऑक्टोबर छाटणीत ऑक्टोबर छाटणीत ह्याच्यातून फुटून जे माल येतो ती माल येण्याची थोडी पण शक्यता नाही. द्राक्षामधून मिळणारं उत्पन्न ह्या वर्षी तरी शून्य आहे.
अशी मुळी कुजलेली आहे बघा ही पूर्णपणे. ही मुळी असते ना, हे प्रकार, हे तर मुळीच पूर्णपणे कुजलेली आहे ह्याची. यामध्ये तुम्हाला खाली मुळीच कुजल्यानंतर वरील कर्दन व्हायचा काही विषयच नाही ना येत.
घरी म्हणजे बाबा काय खाईन म्हणले तर परिस्थिती अशी आहे की काय जाईन बाजार, किराणा बाजार जाऊन कुठनं जरी घेऊन येईन म्हणलं तर कुठल्या दुकानाला सुद्धा जाता येत नाही किंवा शाळांच्या मुलांना सुद्धा म्हणजे काय तिथं बाबा काय जाण्या येण्याचा सगळा मार्ग खुल्ला म्हणजे अगदी ही झालेला ना आज तर.